म्हण हाय, हॅलो, नमस्कार.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आता फुगा फुलवते आहे.
तुम्ही या म्हणा फुगवायला.
फुगवायला तुम्ही बी या लवकर.
मला पोळ्या करू लागायला.
हा, मामीला गोळ्या करू लागले या आणि मला फुगा फुगायला या.
आमच्या घरी पाहुणे आली. हा, छोटीशी बाळ अस्मिता ही आमची तर पाहुणे आली आहे. आमची दीदी आहे सिन्नरची.
काय बोला.
अस्मिता काहीतरी बोल.
बाय. हा, आता तर फुगा फुगत नाहीये.
आता तर फुगाच फुटून गेला अस्मिताचा.
हा ना, मग त्याला आता काय करायचं? मग ते आता आम्ही फेकून देऊ.
हा, मग आता फेकून देऊ. हे नारळ कशाला तोडलं सांग बरं?
हे आम्ही नारळ आता चाकूनी तोडू.
हा, आता काय करायचंय नारळाचं?
नारळाची आमची आज चटणी करायची, आज मेदूवडे करायचे.
हा, आज आम्हाला मेदूवडे करायचे, त्याच्यासाठी चटणी करतोय आम्ही.
हा, ती बी
त्यासाठी नारळ तोडलंय म्हणा.
ती तीन ते जे याचे कोणतं खोबऱ्याची चटणी करायची आम्हाला.
हो, त्याच्यासाठी नारळ तोडलं आम्ही.
कुठलं हे
कोणी तोडलं नारळ?
नारळ जे माझ्या मामाने तोडलं आहे.
<laughs>
आता मामी या चुलीवर स्वयंपाक बनवत आहे.
हा, चुलीवरचा स्वयंपाक कसा लागतो खायला?
छान.
तुला आवडतं?
हो. आता एक पोळी मामींनी टाकली, आता दुसरी टाकणार आहे तव्यावर.
तर झाल्या म्हणा पोळ्या.
आता झिरो राहिल्या झाल्या. आता फक्त त्याला तो डब्बा लावायचं आहे आणि ते ठेवून द्यायचं आणि भाजीला घ्यायचं बनवायला.
आणि हा, बस.
ओके. हा इथं आता हा इथं खड्डा करतोय. ये पहा, इकडं आम्ही
पुढे ये.
हे ठेवले महाट पा.
हा.
आणि इकडं नळी आहे आणि इकडं आंब्याचं झाड आहे, जे ॲपलचं झाड आहे आणि जे दोन आंब्याचे झाड आहे.
तीन.
इकडे तीन कसं?
तीन आहे.
हा, हे तीन झाड आहे आणि हे पाठीमागं गवत आहे पण त्याच्या पाठीमागं विहीर बी आहे. हा हा खूप मोठा गड्डा काढायचा आहे. ये पा, इकडं पा, इकडं पा, इकडं पा, याचं कर, याचं कर पा.
हाय.
हाय.
इकडे पहा, हा मातीला ठेवलेला आम्ही आडवा. आता त्याला टाकायचं या बा.
तिकडे उभी राह.
हा इथं आता टाकायचंय.
दिसतोय ना मी पुरा दिसतोय ना?
पुरा नाही, अर्धा दिसतोय आता. इकडं पहा,
असं धर, इथंच थांब.
इकडं पहा, हा आता चाललाय इकडं काय घ्यायला, माठ आणायला चाललाय. हे पाय, एवढा मोठा माठ आहे, हा इथं ठेवतोय. पाय, खड्डा केलेला आहे ना, इथं ठेवलाय त्यांनी. कपा बाबा, इथं सगळे वीट आहे ना, म्हणून त्याला अडचण होतीये, म्हणून आम्ही आता त्याला भुंजून देतोय, पण त्याला होत आहे.
तू नको करू, कर स्टॉप, थांब.
स्टॉप. तर इकडं पाणी भरतोय बघा, पाणी भरतोय त्याच्यामध्ये बघा पाणी दिसतंय तुम्हाला. हा काढतो.
बस. नाही.
आता फुल माठ भरेले, पण स्माईल देतो.
अजून थोडं.
हे पहा आंब्याची तीन झाडं. इकडं पहा, पूर्ण माठ भरेले.
ते मार दाबला.
आता इकडे तो झाडांना पाणी टाकतोय, ऍपलच्या आणि आंब्याच्या. आपण इथं ऍपलच्या झाडाला आम्ही जे पाणी घालतोय, सगळं ऍपलचं झाड आम्ही आता धुतोय चांगलं.
हे बघा, हे गिन्नी गावात आहे.
हे गिरणी गवत आम्ही आता इकडे येऊ. इकडे आंब्याचं झाड आहे, इकडे अजून एक छोटं आंब्याचं झाड आहे, ते आम्हाला दाखवायचं राहून गेले. इकडे एक आहे छोटस.
स्टॉप कर.
ऊन येत खाली ना आढळ आहे ना. बा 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 बा.
आता आपण चटणी बनवून घेऊ आधी, नंतर मेदूवडे बनवू. त्यासाठी मी कोथिंबीर टाकले, 5-6 हिरव्या मिरच्या आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि हे अर्धी वाटी ओलं खोबरं आहे. हे खोबरं मी कट करून घेतलं आहे, ओलं नारळाचं आहे. तर याची बारीक पेस्ट बनवून घेऊ आपण. ही चटणी ना सांबार, उत्तप्पा आणि मेदूवडा ह्यासाठी वापरू शकतो. तर मी अशी बारीक पेस्ट करून घेतली याची. तर आता आपण ही सर्व एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि याला तडका देऊ. तर वाटीमध्ये मी काढून घेतली ही सर्व चटणी. हे बघा, अशा प्रकारची चटणी झाली आहे. तुम्हाला यापेक्षा थोडी पातळ पाहिजे असेल तर पाणी वाढू शकतात, नाहीतर अशी बी खाल्ली तर खूप छान लागते. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घातली, 2-3 हिरव्या मिरची, सॉरी लाल मिरच्या घातल्या आहे.
त्या चांगल्या तळून घेतल्या आहे.
त्यानंतर कढीपत्ता टाकला.
त्यानंतर कढीपत्त्याचे पानं घातले 4-5. तर ह्या तडका आहे ना आपण आता त्या चटणीवर टाकणार आहोत.
आता आपण हे तडक्यामध्ये टाकू.
तर मस्त असं तडका चटणीवर टाकतोय. माझ्याकडून थोडी सांडशी पिळली होती, त्यामुळं थोडा टाईम लागला. तर हे बघा आपण हा तडका चटणीवर टाकला आहे, त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकू. ही चटणी ना पोळीबरोबर जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते खायला, नक्की एकदा करून बघा. तर आता मिक्स करून घेऊ सर्व. तर अशा प्रकारे सर्व चटणी आपण मिक्स करून घेतली आहे. तर आता चटणी झाली, आता आपण वडेसाठी मसाला काढू. तर मी 4-5 लसणाचे पाकळ्या घेतल्या आहे, त्याच मिक्सरच्या भांड्यात घेतले आहे. हिरवी कोथिंबीर टाकली थोडीशी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर याचं आहे ना 1 चमचा जिरे घेतले, याचं आपण वाटण करून घेऊ. सुकंच वाटण करून घेतलं आहे मी, थोडं जाडसरच केलं आहे. तर हे डाळ आहे ना मी सकाळीच वाटून ठेवली होती, मी ते काय त्याचा काही व्हिडिओ काढला नाही. तर डाळ मी सकाळीच वाटून ठेवली, याच्यामध्ये फक्त उडदाची डाळ टाकेली होती मी, काल भिजत टाकली होती. तर सकाळी थोडीशी वाटून घेतली, ती एकदम बारीक वाटून घेतली पाणी न टाकता. आता यामध्ये मीठ टाकलं आहे आणि हे चांगलं फेटून घेते. आपण जितकं पीठ फेटून घेऊ ना तितकं आपले मेदूवडे ना हे एकदम कुरकुरीत लागतील आणि त्यामध्ये तेल पण शिरणार नाही, तेलकट पण नाही होणार. तर माझा हात दुखून गेला होता ते पीठ फेटू फेटू. तर जितकं पीठ फेटवलं ना तितकं छान असतं, तितकं मेदूवडे ना हे खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. तर जवळजवळ मी 5 ते 6 मिनटं हे पीठ आहे ना असं फेटून घेतलं होतं. हे बघा अशा प्रकारे. तर असं पीठ आहे ना असं वरती केलं का आपण असं तुटलं पाहिजे असं मस्त. तर आपण तेव्हा समजून घ्यायचं का आपलं पीठ आहे ना हे फेटून झालं आहे परफेक्ट. तरी पण मी फेटवती थोडंसं. हे बघा असं पीठ झालं का आपलं पीठ पूर्ण झालं आहे परफेक्ट असं वाटतं. तर अशा प्रकारे सर्व पीठ फेटून झालं आहे. आता आपण मेदूवडे तळण्यासाठी चुलीवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि मी चमच्याच्या साहाय्यानेच मेदूवडे काढते, तुम्ही बघू शकता. चमचा असा पालथा करायचा आहे आणि त्याच्या साहाय्याने मेदूवडे काढायचे आहे. हे थोडे ना रिस्की आहे, म्हणजे चमच्यामध्ये तेल येऊ द्यायचं नाही आहे, कारण आहे ना चमच्यात जर तेल आलं तर ते अंगावर उडायची शक्यता आहे, त्याच्यामुळं थोडं सावकाश करायचं आहे. पण मेदूवडे एकदम परफेक्ट पडतात. त्या चमच्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाठीवरती करायचं त्याच्या. हे बघा किती छान इझी पडून जातात.
एकदम खरं सांगू का, एकदम मेदूवडे एकदम परफेक्ट झाले होते. आमच्या आर्यनाला तर खूप, अस्मिताला तर खूप आवडले होते. सॉरी, आर्यना नाही, अस्मिता नाव आहे. खूप आवडले अस्मिताला. तर मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवते, हातावरती पण करता येतात हे वडे. तर हातावर करायची पण पद्धत दाखवते मी तुम्हाला पुढे, की मी हातावर कसे केले ते वडे. पण हातावर आहे ना थोडेसे हात म्हणजे खराब होतात, हात थोडे चिकट होतात, पण चमच्याने इझिली पडतात ते. मला तर आहे ना चमच्याचीच पद्धत आवडली. सहज थोडंसं डोकं लावलं पण छान पडतात. हे बघा, हातावर पण मी करून दाखवते तुम्हाला. माझ्याजवळ चमचा पोहता पडलेला म्हणून मी सहज त्याच्यावर करून बघितलं, खूप छान आले. आता आहे ना अशाच प्रकारे सर्व वडे ना आपण तळून घेऊ. तर हातावरच करते परत मी, त्यानंतर मी परत चमच्यावरती केले, दोन्ही पण हातावर पण करते आणि चमच्यावरती पण करते. तर चमच्यावर हातावर पण कधी कधी इझी पडतात. तर चला आता अस्मिताला वडे खायचे तर तिला देते.
चटणी.
का? हा, छान झाले.
छान झालं.
खूप भारी आहे, खूप स्वादिष्ट आहे.
क्रिस्पी ना.
आम्ही त्या मिरची खाऊन घेऊ. खायला नाही, खायला या. लगेच संपून जाते, संपून.
आता आम्ही रानात आलोय डोंगळे तोडण्यासाठी. तर मी आहे, माझी जाऊबाई आहे, तर आम्ही दोघी डोंगळे तोडतोय. हे कांद्याचं बी आहे, तर ते असं तोडायचं असतं, नंतर ते तयार होतं. तर आमच्याबरोबर अस्मिता पण आलेली आहे.
डोंगरे तोड लागायला तुला येतं का तोडता?
नाही.
का ग? मी छोटी म्हणा. हा हो,
झोपेतून उठली ती.
झोपेतच नव्हती ती आज. हा ना,
दुपारी झोपते ती?
नाही झोप.
आता झोपली ती.
नाही ग अस्मिता?
मी आले लगेच उठली.
हा, अस्मिताने काल आहे ना ग?
सारं काम मीच करते. <laughs> काय अस्मिता?
हा, पण तुमची मोठी सून काहीच करत नाही.
कोणती बनवली होती? हा, तुमची मोठी सून काहीच करीत नाही, सगळं काम मीच करते. अशी रील.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आमच्या अस्मिताची बडबड तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.